नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अनिल देशमुख यांनी महाराष्ट्रात शक्ती कायदा लागू करा याबद्दल केलेली मागणी आणि त्या दृष्टीने घेतलेली पत्रकार परिषद याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. बदलापूर घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये महिला व बाल लैंगिक अत्याचार वाढलेले आहेत आणि त्यामुळं कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थापित महाविकास आघाडीच्या वतीने शक्ती कायदा लागू करण्यात आला. शक्ती कायदा विधानसभेमध्ये मंजूर केलेला आहे आणि तोच कायदा 3 वर्षापूर्वी केंद्र सरकारला संसदेकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. तर त्या कायद्याला लागू करण्याची मागणी अनिल देशमुख, माजी गृहमंत्री तथा महाविकास आघाडीचे नेते यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलेला आहे. आणि त्यामुळं शक्ती कायदा काय हा प्रश्न आपल्याला पडतो. महिला व बाल यांच्यावर लैंगिक अत्याचार होतात आणि त्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी, महिला आणि बालकांना सक्षम करण्यासाठी त्यांच्यावर होणारे अन्याय त्याचा कठोर कायदा हा शक्ती कायद्यामध्ये आहे. आणि या शक्ती कायद्यामध्ये फाशीची शिक्षेची तरतूद आहे आणि या कायद्यान्वये 21 दिवसाच्या आत गुन्हेगारावर आरोपपत्र दाखल करायचं आहे, गुन्हा फास्ट ट्रॅकवर न्यायचा आहे, म्हणजे विशेष कोर्टाने जलद गती न्यायालयाने हा निर्णय द्यायचा आहे. आणि ॲसिड हल्ला महिलांवर आणि बालकांवर होणारा ॲसिड हल्ला आणि त्याला प्रतिकार करण्यासाठी असे कठोर कायदा आहे. ॲसिड हल्ला जर कोणी करत असेल तर त्याला जन्मठेपेची शिक्षा आहे. असा हा महिलांसाठी सक्षम करणारा हा शक्ती कायदा हा लागू झाला तर बदलापूरसारख्या घटनांना आळा बसेल असं महाविकास आघाडीला वाटलं आणि त्या दृष्टीने त्याने हा कायदा 3 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पारित केलेला आहे. हा शक्ती कायदा आंध्र प्रदेश राज्यामध्ये लागू आहे आणि तसाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये लागू करण्याची संधी आता भारतीय जनता पार्टीला असल्याचे देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. बघूया आता जे युतीचं सरकार आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं कशा प्रकारे हा शक्ती कायदा लागू करतात.
बदलापूरच्या घटनेमुळं जो संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो एक सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पार्टी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप चालू चालू झालेला आहे आणि निवडणुकीच्या दृष्टीनं या गोष्टीचा महत्त्व येणार आहे. एकनाथ शिंदे सरकार हे महिला लाडली योजना, बहीण लाडली बहीण योजना, मुख्यमंत्री या योजनेच्या प्रचारामध्ये लागलेले आहेत आणि तशाच बदलापूरमध्ये दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाला आणि त्यामुळं बदलापूरकरांनी रास्ता रोको करून मोठं आंदोलन केलं आणि गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी घोषणा देऊन एक अराजकता स्थिती निर्माण केली आणि त्यावेळेला पोलिसांना लाठी मार करावा लागला आणि जमावाला पांगावं लागलं आणि त्या दृष्टीनं सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पार्टी याच्यामध्ये वाघयुद्ध रंगलेला आहे. आरोप प्रत्यारोप आणि याच्यातच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, वंचितच्या आघाडी वंचित प्रमुख प्रकाश आंबेडकर, उद्धव सेनेचे उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी सरकारला टीकेची झोड उठवलेली आहे. तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे बॅकफूटवर आलेले आहेत आणि ते बचाव करण्याच्या दृष्टीनं लागलेले आहेत आणि त्या दृष्टीनं देशमुखांनी शक्ती कायद्याचा एक बॉम्ब टाकलेला आहे आणि त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी भारतीय जनता पार्टी करते का किंवा देवेंद्र फडणवीस त्या दृष्टीने प्रयत्न करतात का, हे बघण्यालायक ठरेल. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय आणि याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.